आज आपला जेवणाचाच एकदम साधा सोपा मेनू बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतले एक कप तांदूळ, प्रत्येकी एक चमचा मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ. सोबतच आहे फ्लॉवर, बीन्स, कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो आणि भिजवलेले सोयाबीन. कुकरमध्ये तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून कांदा घालायचा आहे. टोमॅटो आणि बीन्स सोबतच फ्लॉवरचे तुकडे आणि सोयाबीन, भिजवलेले सोयाबीन घालायचे आणि छान परतवून घ्यायचे. सर्व परतल्यानंतर लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आहे. मी यावेळेस गरम मसाला वापरलेला नाही, लाल मिरचीची मी khichadi बनवते. आणि थोडंसं पाणी घालायचं म्हणजे मसाले जळणार नाही आणि व्यवस्थित सर्व परतवून घ्यायचे. आता धुतलेले डाळ आणि तांदूळ त्यामध्ये घालून त परतवून घ्यायचं आहे. थोडं मीठ घालायचं, चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि आपण ठेचलेला लसूण त्यावर घालायचा आहे. ठेचलेला लसूण हा तेलात न घालता जर असा वरतून घातला ना तर त्याची चव खूप छान लागते. खिचडीला असा छान लसणी फ्लेवर येतो. एक वाटी तांदूळ घेतलेले तर त्याप्रमाणे आपल्याला दीड ते पावणे दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपण vangyache kalvan बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला हवेत वांग्याचे उभे काप, टोमॅटोचे उभे काप, कांद्याचे उभे काप आणि सोबत कोथिंबीर. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे, कांदे कांदे घालून परतवायचे आहेत. सोबतच टोमॅटोचे काप घालायचे आणि ठेचलेला लसूण घालायचा आहे. आता यात मसाले न घालता आपल्याला वांग्याचे उभे काप घालायचे, मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची. छान परतवून त्यावर झाकण ठेवायचे. कमी गॅस कमी गॅसवर आपल्याला ते परतवून घ्यायचे. ते मस्त असं शिजलं जातं. आता त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, थोडासा गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडरसोबत हळद असं घालून सर्व मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर पाण्याचा शिपका द्यायचा आहे, यासाठी की मसाले जळू नये. हे किती छान लागतंय ना. सोबतच पाणी घालून ते शिजायला ठेवायचे. आपली इकडे khichadi तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत jwarichi bhakari. गरमागरम jwarichi bhakari बनवण्यासाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचे आहे. कोमट पाणी करायचे आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि पीठ मळायला घ्यायचं आहे. पीठ जरा जोर देऊन पीठ मळायचं आहे, म्हणजे भाकरी थापताना भाकरीला क्रॅक जाणार नाही आणि भाकर हलक्या हाताने गोल गोल फिरवून थापायची. भाकर तव्यावर टाकल्यावर तिच्या वरच्या बाजूला पाणी लावायचं आहे. पाणी सुकल्यावर भा भाकरी उलटी करायची आहे आणि नंतर गॅसवर भाजायची. अशा पद्धतीने भाकरी तयार झालेली आहे. आता जेवणाचं ताट बघूया. आपण बनवले vangyache kalvan, गरमागरम jwarichi bhakari, khichadi भात आणि तोंडी लावण्यासाठी लोणचे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.